बदलापूर प्रकरणातील अक्षय शिंदे याच्या एन्काउंटरच्या बातम्यांनी सध्या जोर धरला आहे. सायंकाळी 6:15 वाजता शिंदे याचा तळोजा कारागृहातून ट्रान्झिट रिमांडच्या आधारे ताबा घेऊन पोलीस त्याला ठाण्याकडे आणत असतानाच पोलिसांच्या वाहनात शेजारी बसलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांचा रिव्हॉल्वर हिसकावून त्यांच्या दिशेने गोळीबार केला. त्यामध्ये मोरे यांच्या पोटाला आणि मांडीला इजा झाली आणि ते गंभीर जखमी झाले. शिंदे याने एकूण 3 राऊंड फायर केले, मात्र त्याच्या 2 गोळ्यांमध्ये सुदैवाने कोणीही जखमी झालं नाही. शिंदे हा पोलिसांच्या तावडीतून पळून जाण्याची भीती होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी आपल्याकडे रिव्हॉल्वर मधून शिंदेच्या दिशेने 3 गोळ्या झाडल्या. या गोळीबारात शिंदे जबर जखमी झाला. अक्षय शिंदेला तातडीने कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात नेण्यात आलं. तिथे तो मरण पावल्याचं सायंकाळी उशिरा जाहीर करण्यात आलं आणि त्यामुळे स्वसंरक्षणासाठी संजय शिंदे यांनी अक्षय शिंदे याच्यावर गोळी चालवली आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला हे जाहीर करण्यात आलं. हे प्रकरण बघावं तेवढं साधं यानंतर नक्कीच राहिलं नाही, कारण बदलापूर प्रकरणात अक्षय शिंदे याच्या संदर्भात 2 बातम्या आल्या. पहिली बातमी आली ती आरोपीने आत्महत्या केली आणि नंतर लगेचच दुसरी बातमी आली की त्याचा एन्काऊंटर झाला. यामुळे आता अनेक प्रश्न निर्माण होत आहेत आणि ते प्रश्न नक्की काय आहेत जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. अक्षय शिंदेचा एन्काऊंटर झाला आणि विरोधक असो की मग सोशल मीडियावर अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागले. त्यातलाच पहिला प्रश्न येतो तो म्हणजे आरोपीला जेलमधून कोर्टात नेणं आवश्यक असताना त्याला बदलापूर पोलीस ठाण्यात परत नेण्याचा प्रयत्न का करण्यात आला? अनेक राजकीय पक्षांकडून हा प्रश्न विचारण्यात आला आहे की आरोपीला पुन्हा एकदा बदलापूरला घेऊन जाण्याचं काय कारण होतं? त्याला न्यायालयात घेऊन जाणं महत्वाचं होतं. त्यासोबतच जेव्हा एखाद्या आरोपीला पोलीस घेऊन जात असतात त्यावेळी साधारणतः त्याचं तोंड काळ्या कपड्याने झाकलेलं असतं, त्याच्या हातात बेड्या असतात आणि मग अशा परिस्थितीत असणारा आरोपी पिस्तूल हिसकावून घेऊन गोळीबार कसा करू शकतो? तेही त्याच्या आजूबाजूला 5-6 पोलीस बसलेले असताना एवढ्या लोकांना चकमा त्याने कसा दिला? कारण जेव्हा एखाद्या आरोपीला कुठे घेऊन जात असतील तर त्याच्या आजूबाजूला बरेच पोलीस असतात आणि त्यामुळेच अर्थातच एवढ्या पोलिसांना चकमा देणं अक्षयला शक्य कसं झालं हाही एक प्रश्न निर्माण होतो. तसंच पोलिसांच्या कमरेची बंदूक घेत अक्षयने गोळी चालवल्याचं पोलिसांनी सांगितलं. मात्र साधारणतः पोलिसांच्या कमरेला लावलेली बंदूक ही लॉक असते आणि बऱ्याच कमी वेळा ती बंदूक लोडेडही असते. मग आरोपीने पोलिसांच्या कमरेला असलेली बंदूक घेतली खरी, पण मग ती लॉक असलेली बंदूक त्याने नक्की चालवली कशी हाही एक प्रश्न सातत्याने उपस्थित होतोय. कारण फक्त प्रशिक्षण घेतलेली व्यक्तीच ही बंदूक चालवू शकतो. मग अक्षय शिंदेने ती बंदूक चालवली कशी? त्यासोबतच जर अक्षय शिंदे यांनी बंदुकीचा वापर केला असेल तर तिथे बरेच पोलीस उपस्थित होते आणि मग त्यांनी आपल्या बळाचा वापर अक्षय शिंदे याच्यावर का केला नाही? डायरेक्ट गोळी चालवण्या अगोदरच बळाचा वापर करणं गरजेचं असतं, कारण बऱ्याच केसेसमध्ये आरोपी पळून जाण्याचा प्रयत्न करत असेल वा तो बेकाबू झाला असेल तर पोलीस अगोदर त्याला जखमी करतात. मात्र इथे तसं काही न घडता डायरेक्ट गोळी चालवण्यात आली.
ज्यावेळी आरोपीला कुठेही घेऊन जात असतात तेव्हा त्याच्या हातात बेड्या असतात. मग जर अक्षय शिंदे यांनी गोळी चालवली आहे तर मग त्याच्या हातात त्यावेळेला बेड्या होत्या का? आणि बेड्या होत्या तर त्याने गोळी नक्की कशी चालवली? आणि त्याचे हात जर रिकामे असतील तर मग पोलिसांचा हलगर्जीपणा असल्याची शक्यता आहे. आता पोलिसांचा हलगर्जीपणा हे काही बदलापूर प्रकरणातलं नवीन नाहीये, कारण यावर एक असाही प्रश्न अगोदरपासूनच निर्माण होतोय, तो म्हणजे अगदी पहिल्याच दिवसापासून ते आतापर्यंत. तो प्रश्न म्हणजे पीडितेची गर्भवती आई जेव्हा तक्रार नोंदवण्यासाठी आलेली तेव्हा तिची तक्रार घेण्यासाठी 24 तास का लागले? पोलिसांनी पैसे घेतले होते या आरोपांची चौकशी केली जाणार का? गृह मंत्रालय त्याची चौकशी करणार का? हे प्रश्न अद्यापही तसेच अनुत्तरित आहेत. आता या प्रकरणावर अनेक राजकीय नेते आपलं मत मांडत आहेत. मात्र या सगळ्यात एक प्रश्न अगदी कॉमन आहे, तो म्हणजे शाळेचे संस्थापक, ट्रस्टी व इतर आरोपी यांना आतापर्यंत अटक का झाली नाही? अक्षय शिंदे जेवढा जबाबदार आहे तेवढेच जबाबदार हेही या प्रकरणात आहेत. त्यामुळे त्यांना वाचवण्याचा प्रयत्न तर होत नाहीये ना? सोबतच फरार असलेला तुषार आपटे अद्यापही फरार का आहे? त्याला शोधायला अजूनही पोलिसांना यश का आलं नाही? सोबतच शाळेतील मुख्याध्यापक वगैरे यांना अजूनही शिक्षा का झालेली नाही? असे अनेक प्रश्न मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत आहेत. कारण एकीकडे मुख्य आरोपी अक्षय शिंदेचा एन्काऊंटर झाला आहे आणि दुसरीकडे बघायला गेलं तर इतर आरोपींवर गुन्हा दाखल झाला असून सुद्धा शिक्षा न झाल्यामुळे पोलिसांची कार्यक्षमता आणि त्यांच्या कामावर प्रश्न निर्माण होतोय. ज्या वेळेला अक्षयच्या एन्काउंटरची बातमी आली त्यावेळेला त्याच्या आई वडिलांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली. मृत आरोपी अक्षय शिंदे याला कस्टडीमध्ये पोलिसांनी बरीच मारझोड केली होती असा आरोप त्याच्या आई वडिलांनी केला आहे. यावर आता चौकशी होणार का? आणि या आरोपावर अद्यापही पोलिसांनी कोणताही जबाब नोंदवला नाहीये. अक्षय सोबत कस्टडीमध्ये नक्की काय झालं हे अजूनही पोलिसांनी सांगितले नाही. त्यासोबतच संस्थाचालक आणि मुख्याध्यापक यांच्यावरही गुन्हा दाखल झालेला, मात्र त्यांच्यावर कोणतीही कारवाई अजूनही करण्यात नाही आली. त्यामुळे संस्थाचालकांना वाचवण्यासाठी हा एन्काऊंटर करण्यात आला आहे का, असाही प्रश्न नाना पटोले आणि काँग्रेस व महाविकास आघाडीकडून उपस्थित करण्यात येतोय. या आरोपांवर गृह मंत्रालयाचं काय उत्तर आहे हेही जाणून घेण्यासारखं आहे. त्यासोबतच ज्या मुलीवर अत्याचार झाले होते त्या प्रकरणाचा तपास आता आरोपींच्या झालेल्या एन्काउंटरमुळे थांबणार का? आणि हे बदलापूर शाळेचं प्रकरण एका एन्काउंटरने शांत होणार का? पुढे या शाळेच्या बाबतीत काय निर्णय घेतला जाणार? कारण हे प्रकरण जेव्हा उघडकीस आलं तेव्हा मुख्यमंत्री Eknath Shinde आणि devendra fadnavis यांनी हे प्रकरण जलद कोर्टात चालवण्याचे आदेश दिले होते. आता जेव्हा मुख्य आरोपीचा एन्काउंटर झालाय त्यामुळे आता हे प्रकरण इथेच थांबणार का? प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे यात सामील असणारे बाकीचे गुन्हेगारांची चौकशी नक्की कशी होणार हा एक मोठा प्रश्न निर्माण होतोय. अक्षय शिंदे याचा मुंब्रा येथे झालेला एन्काउंटर आणि पोलिसांनी सांगितलेली चकमक ही खोटी आहे आणि हे एन्काउंटर फेक आहे हा मुख्य आरोप या प्रकरणावर लागत आहे. त्यामुळे आता पुढे हे प्रकरण नक्की काय वळण घेणार हे जे प्रमुख प्रश्न आहेत या प्रकरणात उपस्थित झालेले आहेत, त्याची उत्तरं नक्की कशी मिळणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.